नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जात आहेत का? चला आज बनवूया बाजरीचे पौष्टिक लाडू. एक वाटी बाजरीचे पीठ घालू, अर्धी वाटी रवा, ही चवीप्रमाणे मीठ, चार चमचे तुपाचं मवन आणि गावरान तूप आहे माझं. याला आहे ना असं चांगलं मिक्स करून घेऊ आणि मग थोडं थोडं दूध घालून याला मळून घेऊ. आपलं छान मळून झालंय. याला आहे ना दहा मिनिटं झाकून ठेवू. दहा मिनिटं झाले ती छान मुरलंय पीठ. तेल गरम होईपर्यंत आहे ना आपण या पिठाच्या पातळ दामट्या करून तळून घेऊ. चला तुम्हाला ना दामटी बनवून दाखवते. एवढा गोळा तोडायचा. सगळ्या दामट्या आपल्या तयार आहेत, आता याला तळून घेऊ. सगळ्या दामट्या मी तळून घेतल्या, याला थंड करून घेऊ. कढईमध्ये ना थोडं तेल शिल्लक आहे, तर आपण थोडा थोडा करून डिंक तळून घेऊ. डिंक आहे ना तळून झालाय, आता कढईतलं तेल काढून घेऊ. थोडी मकानी भाजून घेऊ. हे काजू बदाम अक्रोड एकत्र भाजून घेऊ. ही टरबूज बी, ही मगज बी बी भाजून घेऊ. थोडं खोबरं, आता ही खसखस, आता ही खारीक पावडर. ही अशी जिन्नस सगळी भाजून घेतली ना मग लाडू खराब होत नाहीत. दामट्या आहेत ना थंड झाले, आता त्याचे तुकडे करून घेऊ. मी ना या दामट्या बारीक करून घेतल्यात, आता ह्या राहिलेली जिन्नस बी बारीक करून घेऊ. हे दामट्याच्या पिठामध्ये ना ही बारीक केलेली मखानी घालू. हे काजू बदाम अक्रोड घालू. ही खारीक, ही खोबरं, हा डिंक घालू. ही इलायची पावडर, पाऊण वाटी पिठी साखर घालू. गुळ घालायचा असताना गुळ पण याच्यात घालू शकतात, गरम करून घाला, नाही तर मग आपलं किसणीने किसून घाला, मग बारीक होतो गुळ तसाही बी. चला आता याच्यात दोन चार चमचे गावरान तूप घालू. म्हणतात ना तूप खाल्ल्यावर रूप येत.
आता याला मिक्स करू आणि असे छोटे छोटे लाडू बांधून घेऊ. आणि मिश्रण आहे ना चांगलं असं एक जीव मिक्स करून घ्यायचं. ह्या हातात बसन एवढं सारण घ्यायचं आणि मग बांधायचा लाडू. चला आता मी सगळे लाडू असे बांधून घेते. सगळे लाडू बांधून झालेत, पहा किती मस्त झाले, दाणेदार झाले. थंडीमध्ये आहे ना एक ग्लास दूध आणि एक लाडू खाल्ला ना अगदी दिवसभर दमदमीत राहत माणूस. ह्या लाडूने आहे ना तुमची सा सांधेदुखी, कंबरदुखी एकदम गायब होईल बघा. आणि तुम्ही पण बनवा बरं का असे लाडू आणि खाऊन बघा आणि तुमचे लाडू कसे झाले आजीला ना कमेंट करून नक्की सांगा. आणि बाळांनो हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजीचे लाडू आहेत ना असे तुम्ही बनवून खा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असता ना तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन पण दाबा. बाळांनो आपल्या आजीचे आहेत ना घरगुती गावरान पद्धतीने बनवलेले व्हेज आणि नॉन व्हेज आपल्याकडे आहेत ना असे भरपूर सारे मसाले विक्रीसाठी आहेत. हे सर्व मसाले आहेत ना तुमच्या आग्रहामुळेच बनवलेत मी. खाली मी आहे ना नंबर दिलेला आहे, त्याच्यावर मसाले आहेत ना पटपट ऑर्डर करा. तुम्हाला मसाले कसे वाटले हे आहेत ना आजीशी शेअर करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.